नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा विषय आहे मनावरील ताण कमी कसा करावा. आता तुम्ही म्हणाल, मनावरील ताण कमी कसा करावा? ह्या अगोदर लोक प्रश्न सांगतात की आमच्या मनावर ताण नाही. म्हणजे आपल्या मनावरती ताण आलाय हे आपण मान्य करत नाही, हेच एक आपल्या मनावरील ताण येण्याचे मुख्य कारण आहे. कारण जगात आपण अहंकारी कोणाला म्हणतो की जो म्हणतो की मी अहंकारी नाही, तो या जगातील सर्वात अहंकारी व्यक्ती असतो. त्याप्रमाणे जो म्हणतो की माझ्या मनावर कोणत्याही प्रकारचा ताण नाही, त्याच व्यक्तीच्या मनावरती सर्वात जास्त ताण असतो. तर आता आपण मुख्य विषयाकडे वळूया की आपल्या मनावर हा ताण येतो कशामुळं. तर आपला जो विषय आहे तो साधारणतः आपण आपले जे ऑडियन्स आहे ते आपण 35 ते 40 ह्या वयाचे ऑडियन्स ग्राह्य धरून आपण विषय मांडतोय, कारण त्यांचा आपण आयुष्यातला काही अनुभव लक्षात घेतोय किंवा मी जे बोलतोय ते माझा ॲव्हरेज वय लक्षात घेऊन आपलं मत मांडतोय. सर्वांनाच माझं मत मान्य असेल असं नाही आणि तसा माझा आग्रहही बिलकुल नाही. तर मनावर ताण येण्याचं मुख्य कारण म्हणजे आपल्या व्यवसायादरम्यान, नोकरी दरम्यान किंवा दैनंदिन आपल्या जीवनामध्ये काही लोकांशी आपले मतभेद होतात, काही लोकांशी आपलं भांडण होतं, काही लोकांशी आपलं टोकाचं भांडण होतं. त्यावेळेस आपण काही केल्या त्यांना माफ करत नाही. मित्रांनो, मला सांगा, तुम्ही सकाळी उठल्यानंतर सर्वात पहिले काय करता? सर्वात पहिले आपण काय करतो? तर या सोशल मीडियाच्या जगामध्ये आपल्या मोबाईलमधला अनवॉन्टेड डाटा आपण पहिले काय करतो? डिलीट करतो. कशासाठी करतो? जेणेकरून आपल्या मोबाईलमध्ये जास्तीत जास्त स्पेस राहील आणि आपल्या मोबाईलचा रिफ्रेश रेट जास्तीत जास्त चांगला राहील. कशामुळे तुमचा मोबाईल हँग होतो हो? अनवॉन्टेड गोष्टी त्या मोबाईलमध्ये साठल्यामुळं. आणि तो फ्रेश कशामुळे होतो? अनवॉन्टेड गोष्टी डिलीट केल्यामुळं. मग आता मला सांगा, तुम्ही म्हणताल की एखाद्या माणसाबरोबर आपलं भांडण झालं आणि मग त्याला कसं विसरावं? तर गौतम बुद्धांचे जे काही विचार आहेत त्यातला महत्वाचा एक विचार आहे की एखाद्या व्यक्तीशी जर तुमचं भांडण झालं, समजा माझं एखाद्या व्यक्तीशी आज भांडण झालं, ठीक आहे, मी त्याच्यावरती आज रागावलोय, मग उद्या तो मला कुठंतरी समाजात वावरताना दिसतो, मग मी त्याला बघितल्या क्षणी माझ्या मनात काय यायला पाहिजे की काल माझं त्याच्याशी भांडण झालंय. मग मी त्याला बघितलं की आज काही झालेलं नसतं, पण काल भांडण झालं म्हणून मी त्याच्याकडे बघितलं की लगेच माझा चेहरा दुसरीकडे करतो किंवा माझ्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन 100% बदलतात. हे ह्याला म्हणायचं तुमच्या मनामध्ये अजूनही तुम्ही काय केलाय, तो राग घट्ट धरलाय. ज्या क्षणाला तुमचं त्याच्याशी भांडण झालंय त्या क्षणावरती तुम्ही अजून अडकून बसलेला आहात. तर गौतम बुद्ध म्हणतात की तुम्हाला तो माणूस आज भेटलाय, काल आणि आज याच्यामध्ये बरेच क्षण उलटून गेलेत, आज तो माणूस नव्याने तुम्हाला भेटताय, तर तुम्ही त्याच्याशी नव्याने सुरुवात करू शकता. विचार अतिशय सोपा आहे, पण अंमलात आणायला अतिशय अवघड आहे. मला ही गोष्ट ट्राय करण्यामध्ये कमीत कमी 4 ते 5 वर्ष लागले की एखाद्या व्यक्तीशी आपलं भांडण झालंय तर आपण ज्यावेळेस त्या व्यक्तीला भेटू, समजा काही दिवसानंतर भेटू, तर मनामध्ये तो ताण ठेवायचा नाही. आणि रोज संध्याकाळी झोपताना आपण ज्या काही लोकांशी वाद झाला असेल किंवा ज्या लोकांनी आपल्याला त्रास दिला असेल त्या लोकांना माफ करायचं आणि मगच झोपायचं आणि सकाळी उठल्यानंतर देवाने आपल्याला झोपेतून उठवलंय म्हणून देवाचे आभार मानायचे आणि चालत राहायचं. ते एकच कारण आहे की वय वर्ष 44 जरी चालू असलं तरी माझ्या डोक्यावरती केस आहेत आणि अजूनही ते पांढरे व्हायला सुरुवात झालेली नाही, असा माझा स्वतःचा विश्वास आहे. कारण मी रोज संध्याकाळी झोपताना ज्या लोकांशी माझा काही वाद झाला असेल किंवा माझ्याकडून काही चुकलं असेल तर मी सर्वप्रथम त्या लोकांना माफ करतो, त्यांची माफी मागतो आणि मगच तो दिवस संपवतो आणि सकाळी पुन्हा नव्याने सुरुवात करतो. अतिशय सोपा विचार आहे, पण अंमलात आणायला खूप जड जातो. काय होतो, फक्त आणि फक्त खोट्या अहंकारापोटी आपण आपण त्या व्यक्तीचं काहीच बिघडू शकत नाही. त्या व्यक्तीबरोबर एकदा आपला वाद झालेला असतो, नंतर तो व्यक्ती त्याच्या ठिकाणी घरी व्यवस्थित असतो. फक्त आपण ते आठवून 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 आपल्या मनाला जास्त त्रास करून घेतो. आपण मनामध्ये काही विचार करतो पण आपण काही करू शकत नाही आणि करू पण नाही. एक चायनीज म्हण आहे की जर डोळ्यासाठी डोळा मागितला आपण तर हे जग काय होईल, पूर्ण आंधळं होईल. क्षमा ह्या शब्दामध्ये इतकी ताकद आहे की ती तुम्ही फक्त अनुभवून बघा एखाद्या व्यक्तीला. आणि एक सांगतो, कोणत्याही रिलेशनमध्ये वाद होत नाहीत असं नाही. माझ्यासारख्या फटकळ स्वभावाच्या माणसाशी तर अनेक लोकांशी वाद होतात, पण माझा कुणाशीही वाद झाल्यानंतर माझा तुम्ही थोडासा जे लोक मला ओळखतात त्यांनी बघा की काही लोकांशी माझे वाद होतात, काही मतभेद होतात, वैचारिक मतभेद होतात, पण कालांतरानंतर पुन्हा मी त्या लोकांशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करतो. कारण मी काय विचार करतो की ज्या दिवशी आपला त्यांच्याशी वाद झालता त्या दिवस आणि आजचा दिवस ह्याच्यामध्ये फरक आहे. आणि एक लक्षात घ्या मित्रांनो, एक गोष्ट मान्य करा, टाळी एका हाताने वाजत नाही. तुमची काहीतरी चूक असल्याशिवाय तुमचं कुणाशीही भांडण होत नाही. त्यामुळे सगळ्यात पहिले 50% त्या गोष्टीमध्ये तुम्ही सुधारणा करा की तुमच्या बाजूने काय करा की आपल्या बाजूने काय चुकलंय हे पहिले विचार करा आणि ते दुरुस्त करा. ते दुरुस्त झाल्यामुळे काय होईल, 50% प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. उरलेला 50% प्रॉब्लेम एकतर सॉल्व्ह होईल किंवा तुमच्या वागण्यामध्ये झालेला बदल बघून त्या माणसाला थोडाफार तुमच्याबद्दल आत्मीयता वाटेल आणि हळूहळू तुमचं रिलेशन काय होईल, सुधारायला मदत होईल. अहो मला सांगा, the life is too short to love, म्हणजे प्रेम करायला कमी पडावं इतकं कमी आयुष्य आपल्याला देवाने दिले. मग आपण भांडण, तंटा आणि राग कशासाठी करायचं? क्षणभर क्षणभंगूर असणाऱ्या आयुष्यामध्ये आपल्या फक्त आपण एक भ्रम आहे की आपल्या डोक्यात की मी 90-95 वर्ष जगणार आहे, मग दोन चार जणांनी मला त्रास दिलाय, मग आपल्याला दोन चार जणांचा कार्यक्रम लावायचा आहे. गलत. आपलं आयुष्य प्रदीर्घ शिल्लक आहे असं ग्राह्य धरून आपण काही लोकांबद्दलचा राग असा घट्ट धरून बसतो. तो माणूस तिकडे सुखात असतो आणि आपण नाहक आपल्या चेहऱ्यावरती त्या भावना घट्ट आवळून धरतो आणि आपल्या मनामध्ये काय होतो, तो राग साठत जाऊन साठत जाऊन साठत जाऊन आपले हळूहळू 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 त्याचा वाईट परिणाम, त्याचा दुष्परिणाम आपल्या शरीरावरती व्हायला सुरुवात होतो. तो तुम्हाला आज दिसत नाही. तुम्ही आज एखाद्याशी भांडला म्हणून लगेच तुम्हाला उद्या दवाखान्यात जावं लागत नाही, पण शरीरामध्ये ज्या व्याधी उत्पन्न होतात, शरीरामध्ये ज्या काही गोष्टी तयार होतात, त्याचा कुठं ना कुठं जर तुम्ही मागोवा घेतला तर तुमच्या वागण्याची पद्धत, तुमच्या बोलण्याची पद्धत, निगेटिव्ह विचार धरून ठेवण्याची पद्धत याच्यावरती ते कारण कुठं ना कुठं तरी असतं. मी म्हणतो जाऊ द्या, नसल नकारार्थी विचाराने तुमचं आरोग्य खराब होत तरी सुद्धा नकारार्थी विचार सोडायला काय हरकत. कोणत्याही रिलेशनमध्ये परतीचा एक संधी, कोणतंही रिलेशन सुधारण्याचा देव तुम्हाला एक संधी 100% देतो. देव असं ग्राह्य धरतो की समोरच्या माणसाची चूक असेल, तुमची काहीही नसेल, पण देव तुम्हाला प्रत्येक रिलेशनमध्ये परतण्याची एक संधी देतो. ती संधी जर तुम्हाला कॅच करता आली तर निश्चित तुमचं कुणाशीही भांडण होऊ द्या, कितीही टोकाचं होऊ द्या, तो तुमचा चांगला मित्र होऊ शकतो. ठीक आहे, तुम्ही त्याच्या गळ्यात गळे घालून नका फिरू, पण तुमचे मतभेद कुठं ना कुठं तरी संपतात. ती संधी कॅच करायला शिका. मी आता पण मान्य करतो की माझ्या स्वभावामुळं, माझ्या बोलण्यामुळं मी फटकन तोंडावरती बोलतो. मी विचार करत नाही की समोरच्या माणसाला काय वाटेल, पण मी मनात असं म्हणजे माझ्या मनात एक आणि ओठात एक असं नाही. तरी सुद्धा मला माहीत असतं की एखाद्या माणसाची वाद झाल्यानंतर तो किती टोकाला न्यायचा आणि त्याच्यामध्ये परतीचा मार्ग काय आहे. तो परतीचा मार्ग माझ्या लक्षात येतो, जिथं मला ती संधी सापडते ती मी कॅच करतो आणि पुन्हा ते रिलेशन मेंटेन करण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळं कोणत्याही रिलेशनमध्ये, कोणत्याही वादविवादामध्ये परतीचे दोर कापू नका. हे तुम्हाला मला पुन्हा एकदा सांगायचं की आपल्या मनावरती जो अचानक किंवा एक्स्ट्रा ताण येतोय, आपलं मन आणि थोडक्यात सांगायचं म्हणजे मोबाईल, ह्याच्यामध्ये काही फरक नाही. मोबाईल हँग होतो आणि आपण जॅम होतो. मोबाईलला 0 मिनिटात रिफ्रेश मारता येतं, त्याला फॉर्मॅट मारता येतं, काही केले आपल्या मनावरच्या आठवणी घाव पुसत नाहीत. ही गोष्ट करायला वेळ लागेल, पण तितकी ती गोष्ट अशक्य नाही. ट्राय करायला सुरुवात करा. रोज संध्याकाळी झोपताना ज्या व्यक्तीवर आपला राग असेल, ज्या व्यक्तीने आपल्याला त्रास दिलेला असेल, त्याला माफ करायला शिका आणि बघा तुमच्या आयुष्यामध्ये निश्चित बदल होईल. आपला जन्म कुणाचाही बदला घेण्यासाठी, कुणालाही त्रास देण्यासाठी, कुणाचाही कार्यक्रम करेक्ट करण्यासाठी आपला जन्म मानवाचा झालेला नाही. आपला जन्म ह्यासाठी झालेला आहे की जगा आणि जगू द्या. एक प्रार्थना आहे की मानवाने मानवाशी मानवासम वागणे. पुन्हा आज व्हिडिओची लेंथ वाढलेली आहे. 4 दिवसापर्यंत जे व्ह्यू होते ते व्ह्यू व्हिडिओला कमी कमी येत आहेत, तरी सुद्धा आपला व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हा नाहीये की आपल्या व्हिडिओला हजारो व्ह्यू यावे. माझ्या बोलण्यामुळे, माझे अनुभव शेअर करण्यामुळे जर एखाद्या जरी माणसाच्या आयुष्यात परिवर्तन झालं किंवा एखादा माझ्यातल्या जरी मला चुका कळाल्या तरी माझ्या व्हिडिओ बनवण्याचं सार्थक झाला असं मला वाटेल. पुन्हा व्हिडिओ 9 मिनिटाच्या पुढे गेलेला आहे, तर एक्झरसाइज म्हणून करा की एका व्यक्तीबरोबर जरी तुमचे मतभेद तुम्ही दुरुस्त केले तरी माझ्या व्हिडिओ सार्थकी झाला असं मला वाटेल. तर आजही पुन्हा व्हिडिओ आपला 10 मिनिटाच्या जवळ जाण्याच्या आत मी माझा व्हिडिओ संपवतो. पुन्हा भेटूया याच वेळी या क्षणाला, रोज संध्याकाळी 7:30 ते 7:45च्या आसपास मी तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतोय. तर माझ्याशी जोडलेले राहा इन्स्टाच्या माध्यमातून. धन्यवाद.